करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
ते तुंबलेलं आहे, ते कोण काढायला येतच नाही.
तेवढ्या पुरतेच करतात काम.
चार दिवस जरी पाणी ठेवलं तर त्यात बारीक आळ्या होत्यात, अशा काळ्या.
उर्मट बोलले की मग गाडी लावून देतात.
शिट्टी वाजवतोवर गाडी निघून जाते.
पाणी बघितलं तर ते प्यावायची इच्छा पण होत नाही, असलं एवढं घाण आहे.
नगरसेवक नसल्यामुळे आम्ही तक्रार कुणाकडे करायची?
विचारायला गेले तर उडवाउडवीचे उत्तरं देतात.
नमस्कार, मी नीता पोदार. पब्लिक डिमांड या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. गेली तीन चार वर्ष झालं कोणत्याही प्रभागामध्ये नगरसेवक कार्यरत नाही, त्यामुळे महानगरपालिका प्रशासन सगळ्या प्रभागाचं कार्य सांभाळत आहे. पब्लिक डिमांड या विशेष कार्यक्रमातून आपण लोकांच्या समस्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करतोय. महानगरपालिका त्या लोकांच्या समस्यांपर्यंत पोहोचले काय हे जाणून घेण्याचं काम करतोय. आज आपण आलो आहोत ट्रंका स्टँड, प्रभाग क्रमांक एकोणपन्नास येथील नागरिकांच्या काय समस्या आहेत हे आज आपण त्याच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, गेली तीन चार वर्ष झालं कोल्हापूर महानगरपालिका प्रशासनामध्ये नगरसेवक कार्यरत नाहीत. महानगरपालिका सगळ्या गोष्टी बघायला लागले, तुम्ही त्यांच्या कामकाजावर समाधानी आहात का?
कामकाजावर समा समाधानी आहे, कारण आमच्या ह्या गल्लीमध्ये ड्रेनेजचं काम फास्ट होत नाही. ड्रेनेज तटतं इकडं, त्याची साफसफाई व्हायला पाहिजे, डासाची पावडर मारायला पाहिजे, फवारणी करायला पाहिजे. ह्या इथल्या समस्या आहेत.
गटर काही साफ नाहीत. मग क कचरावाले येऊन कचरा वगैरे काढतात, तर फवारणीवाले भरपूर ढास आहे तिथं. आणि ग प्रत्येक वेळेस कचरा पटपट उचलला जात नाही. जिथे तिथे कोपऱ्यामध्ये राहा ठेवलेला असतोय तो कोण लवकर नेत नाही. आणि ते ज्या म्हणजे इतकं हे तुंबलेलं आहे ते कोण काढायला येतच नाही. सांगायला लागते काढा काढा म्हणून, मग ते कुळा येतात. हे सगळं म्हणजे नगरसेवक नसल्यामुळं सगळं हे चालू आहे.
जेव्हा नगरसेवक होतो तेव्हा कशी परिस्थिती होती प्रभागाची आणि आता कशी?
आमची चांगली होती.
या भागात चांगलं होतं,
चांगले होते.
तक्रार केली की लगेच काम व्हायचं नगरसेवकांच्याकडे तक्रार केली दोन दिवसात काम व्हायचं, कारण आता त्या मनाने पूर्वीसारखं फास्ट काम होत नाही.
व्हायचं.
आणि हा पूर्वीपासून तक्रार आहे ड्रेनेज तुंबण्याची, सगळ्या गल्लीमध्ये वास येतो त्याचा भरपूर.
तुम्ही तक्रार केली नाही याची महानगरपालिकेला?
केलेलं आहे की ते सकाळी येते त्यांना मुकादमला सांगतोय आम्ही, हे करणार आहे आम्ही असं सांगतात ते.
काय सांगतात? करणार आहे. मग किती दिवस झालं करत नाही?
आता बरेच दिवस केलेलं नाही. आता मागे येऊन तरी दोन तीन महिन्यापूर्वी केलेलं आहे. दोन तीन महिने झाले काय?
मेन म्हणजे
त्याच्या आधी आम्ही पूर्वी एकदा खाजगी माणसाला बोलवून गटर साफ केले आम्ही एकदा. हे
ज्या दिवसापासून नगरसेवकांचा कालावधी संपलेला आहे आणि जेव्हापासून प्रशासन नेमलेलं आहे त्या दिवसापासून कुठलंच काम कुठल्याही भागात होत नाही. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. मी शिवसेना उपशहर प्रमुख आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा. भागात परिस्थिती ही खूप वाईट आहे. कचरा असून दे, पाण्याचा प्रश्न असून दे, गटर साफ असून दे किंवा अन्य काय असून दे, कुठलीही गोष्ट प्रशासनाकडं होत नाही. महापालिकेत फोन लावला की आज होईल, आमच्याकडे कामगार नाही आहेत, माणसं नाही आहेत, हे असेच उडवाउडवीचे उत्तर असतात. त्यामुळं माझी एक प्र स सरकारला विनंती आहे की लवकरात लवकर इलेक्शन होऊन नगरसेवक प्रत्येक भागात नेमावेत एवढीच विनंती आहे.
सध्या तुमच्या प्रभागामध्ये कोणकोणत्या समस्या आहेत, काय सांगायच्या महानगरपालिकेला तुम्हाला?
कचऱ्याचा मोठा प्रश्न आहे, कचरा गाडी वेळेवर येत नाही, पाण्याचा प्रश्न आहे, गटर साफ होत नाही, धूर फवारणी होत नाही, ह्या सगळ्या समस्या आहेत. त्यामुळं लहान मुलांचा डेंग्यू, ताप हा सगळा रोग सगळे लहान मुलांना त्रास होतो. त्यामुळे माझी प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर इलेक्शन घेऊन लवकरात लवकर नगरसेवक नेमून भागात प्रत्येकानं आपले नगरसेवक काम करतात.
कचरा गाडी आली,
महानगरपालिका प्रशासनाच्या कामकाजाला दहापैकी किती गुण देणार तुम्ही?
मी सध्या तरी महानगरपालिकेला सध्या आता मी दहापैकी पाच मार्क देईन.
सर, आता कोल्हापुरात हद्दवाढ हा प्रश्न ऐरणीवर आहे, काय सांगाल याबद्दल? हद्दवाढ व्हायला पाहिजे की नको?
हद्दवाढ ही झालीच पाहिजे. त्याशिवाय बाहेरून येणारा फंड म्हणा किंवा स सगळ्या सोयी म्हणा ह्या आपल्याकडं पोचणार नाहीत.
कचरा गाडी येते करत दोन मिनिटं थांबती. आजूबाजूला इथं दोन तीन मजली इमारत आहेत, वरनं बायका येईस तोपर्यंत शिट्टी वाजवतोवर गाडी निघून जाते. त्यामुळं आले तर इथं जरा पाच मिनटं तरी थांबायला पाहिजे. हे महत्त्वाचा प्रश्न आहे कचरा गाडीचा. येत्या ते दोन मिनटं थांबतात, बायका येईसतोवर गाडी गेली, मग कोपऱ्याला जावा, तिकडं जाऊन लांबपर्यंत त्यांच्या पाठीमागनं जावं लागते. तर आलं तर बाबा थांबायला पाहिजे.
आज अशी
आता इथं बाबा दहा बारा घरं आहेत, तिसऱ्या मजल्यावरून माणसं येतात, सगळे कचरा दारात घेऊन बसलेले नाहीत कोण. आले की बाबा एक पाच मिनटं तरी आवाज आल्यावर माणसाला यायला लागतोयच, पाच मिनटं तरी थांबावी गाडी, हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
महापालिकेची एवढी दुरवस्था आहे की कचऱ्याची गाडी जर खराब झाली तर द्यायला दुसरी गाडी नाही, आठ आठ दिवस कचऱ्याची गाडी येत नाही. मग आम्ही फोन केला की उर्मट बोलले की मग गाडी लावून देतात. अशी परिस्थिती आहे महापालिकेची आज.
रस्ते तर काय लवकर झालेलेच नाहीत. फंड आला म्हणतात शंभर कोटी, महत्त्वाचे रस्ते थोडेच झाल्यात, बाकीचे रस्ते खराबच आहेत. हे महत्त्वाचं काम आहे रस्त्याचं.
मग गटारी बघा स्वच्छ कशा आहेत, मग तेवढंच आम्हाला सांगा, पाणी व्यवस्थित जायला पाहिजे, गटारी स्वच्छ पाहिजे.
होय, पाण्यात आळी.
तर का बघा तुम्हीच. मग आता लहान लहान पोरं आहेत गलीत, करायला
कोणी येत नाही गटर स्वच्छ करायला.
इथं काय गटर नाही, असं चौकनी हेच आहे.
कोणी येत नाही. मग संपूर्ण हे आता सगळं असं तुंबते.
हे उपसा ड्रेनेज नव्हे, हा कचरा गोळा येतोय का नाही गटरीचा, ते काढायला कोण येतच नाही इथं.
ते सुद्धा काढत नाहीत.
हे चौकनी आहे हे, कोण काढतच नाही ते इथं येऊन.
हे हे आता हे जे बघा हे तुंबलेलंच असते, पाणी ओतलं की सगळीकडे वास सुटते. मग काय करणार आता तुम्ही? हे बघायला पाहिजे हो.
तुम्ही तक्रारी करत नाही, काय सांगता तिथनं कारण?
करते की तक्रारी करते की मग करते तेवढी आल्यापुरती दाखवते आणि जाते, म्हणते झालं.
पाठवून देतो म्हणतात आणि देत नाहीत, काय नाही. तेवढ्या पुरतेच करतात काम.
नगरसेवक होते तेव्हा कशी परिस्थिती होती इथली आणि आता आता काय?
तेव्हा पाठवून देत होते, व्यवस्थित करत होते काम, व्यवस्थित
त्यावेळी काम होत होतं व्यवस्थित.
ती स्वतः उभा राहून करून घेते ते.
चालू होत.
मेन म्हणजे आमच्या गल्लीतलेच नगरसेवक होते, आमच्या शेजारीच राहायचे, त्यामुळे सगळी कामं व्हायची.
होय न आणि ते उभा राहून करून घेते तिथं का ना, तसं काय नाही.
हां.
शेखर कुसाळे आमच्या इथं नगरसेवक इथंच होते ना, ते सगळं आमच्या इथलं करून जात, म्हणजे तक्रार केली की सांगतो लक्ष देऊ द्यायची.
ते स्वतः म्हणजे सकाळी जायचे, सगळीकडे असायचे, बघायचे आणि त्यावेळी त्यांची कामं व्यवस्थित होत होती. खरं आता ना फारच हे होतंय, सगळं म्हणजे अगदी वेळच्या वेळी सगळं होत होतं.
आणि ते डासासाठी धुराचं वगैरे वेळच्या वेळी
कारण तेव्हापासून जे जेव्हापासून तो कालावधी बंद झालाय ना तेव्हापासून फार प्रॉब्लेम चालू झाले.
अ, मग आता तुम्ही महानगरपालिकेला काय सूचना सांगायच्या आहेत, काय तुम्हाला सांगायचं त्यांना?
काय जे व्हावं आणि मुळात म्हणजे पाणी जे प्यायचं येते ना, ते जर पाणी बघितलं तर ते प्यायची इच्छा पण होत नाही, असलं एवढं घाण आहे.
वेळेवर सगळं व्हावं एवढीच इच्छा आहे.
पाण्याला वास येतोय असा दुर्गंधी, पिऊ वाटत नाही. मग बाहेरनं पाणी भरून घेऊन येतोय आम्ही आणि मग ते प्यायचं.
ते अजून पाऊस चालू व्हायचा आहे, आम्ही पण.
प्रश्न निर्माण होतात. त्यांनी वेळच्या वेळी बाबा लक्ष देऊन किंवा एक दोन दिवसांनी फेरी टाकून किंवा ह्या भागात काय अडचणी आहेत किंवा कुणाला काहीतरी विचारून हे त्यांनी जर प्रॉब्लेम संपवले किंवा नगरसेवक एखादा नेमवला तर सगळे हे प्रश्न सुटतील.
चार दिवस जरी पाणी ठेवलं तर त्यात बारीक आळ्या होत्यात अशा काळ्या.
नगरसेवक कोण नसल्यामुळे आम्ही तक्रार कुणाकडे करायची असा प्रश्न पडतोय.
गटारी अस्वच्छ आहेत सगळ्या.
नगरसेवक होते त्यामुळे आम्ही हक्कानं जात होते त्यांच्याकडे, सांगा आम्ही आणि कामं होत होते त्यावेळेला, त्यामुळे आम्हाला काय त्या टेन्शन नव्हतं. आता नगरसेवक कोण असल्यामुळे का कॉर्पोरेशनमध्ये कोण काय दाद देत नाहीत.
पाणी खराब आहेच, तर परत ड्रेनेजचा हा प्रश्न आहेच. गटारी तुंबलेल्या आहेत, पाणी तर गढूळ एकदम, म्हणजे पिणारच नाही. जर पाहुणा आला आपल्या घरी आणि ते पाणी जर दिलं तर तो पाणी पिणार नाही. तुरटी फिरवल्याशिवाय पाणीच पिता येत नाही, अशी कंडिशन आहे. परत वाहनाची कुचंबना फार होती ह्या लाईनला. ते लक्ष नगरसेवक नसल्यामुळं शिस्त ही अजिबात नाही आहे. विचारायला गेलं तर उडवाउडवीचे उत्तरं देतात, म्हणजे तुम्ही महानगरपालिकेला तक्रार करा, तिथून पुढे येणार, मग तोपर्यंत ड्रेनेजचं पाणी वाहतंय ते कोण बघणार? हे लक्ष दिलं पाहिजे ना.
ड्रेनेजचं पाणी इतकं रस्त्याला पूर्ण ह्या बोळापर्यंत आलतं, तिथलं ड्रेनेजचं पाणी पूर्ण ह्या बोळात आलं.
आमच्या घ किती वेळा त्यांना फोन केला, खरं कुणी आलं नाही.
शेवटी वास तर असला घाण येत होता.
काही काम करत नाहीत, काय नाहीत, सगळं तसं सगळं गल्लीत पडलेलं आहे. ड्रेनेजचं ते सगळं व्यवस्थित केलं तर बरं.
लोटणाऱ्या मावशी तेवढ्या एक येतात नित्य नियमानं, बाकी कोणी नाही तिकडे फिरकतच नाही आहे, काय चाललंय किंवा काय नाही. म्हणजे जे लक्ष द्यायला पाहिजे आपलं नागरिकांच्याकडं ते कोणी दखल घेत नाही त्याची अजिबात. ते ना हा एरिया तर एवढा जास्त हेच आहे, ड्रेनेज तिथं तर सारखं तुंबते, लहान मुलं केवढे आहेत हो, त्यातूनच लोक ये जा करतात, करणार काय मग? तक्रार दिली तर येतो येतो नुसतं आश्वासन देतात तेवढं, परत येत नाहीत. अगदी सगळी मिळून गेली तर एखाद्या वेळेस येतात ते. होय. आणि तुम्ही तिथं प्रत्यक्ष बघा गटार तुंबलेलं वगैरे, किती वेळ सांगितलं मग हा रस्ता फोडायला पाहिजे म्हणतात ते, तुमचं तुम्ही स्व स्वखर्चानं स्वखर्चानं करा म्हणतात, स्वखर्चानं.
स्वखर्चानं करा म्हणतात ते, स्वखर्चानं करा म्हणतात ते, पैसे करा मग आम्ही हे करणार, खा वरचं आम्ही फोडणार नाही म्हणतात ते.
होय, हे महानगरपालिकेच्या ह्याच्यात आहेत, म्हणजे ते मुकादम येतात ना ते म्हणतात, मुकादमानं सांगितलं तुमच्या खर्चानं तुम्ही रस्ता फोडून तुमचं तुम्ही म्हणजे करून घ्या, आम्ही करणार नाही,
का मुकादम येतात ना, त्यांनी परवा सांग सांगितलं तुम्ही फोडून करून घ्या, आमच्या ते खर खाजगी काम आहे, आम्ही करू शकत नाही म्हणतात.
आम्ही करू शकत नाही. आता हे खाजगी काम नाहीच आहे ना, हा रोडच आहे.
हा रोडच आहे ना शेवटी, मग आम्ही कसं उकरणार ते.
मग तुम्ही आणि नागरिकांनी पैसे द्यायचे म्हणे, नागरिकांनी पैसे द्यायचे आणि ते करून घ्यायचं. हा महानगरपालिकेचाच रोड आहे ना शेवटी. आम्ही सांगायला तक्रार केली मुकादमकडं, तक्रार तक्रार केल्यानंतर हेच उत्तर येते, हो तुम्ही महानगरपालिकेत तक्रार करा आणि तुम्ही स्वतः करून घ्या तुमच्या पैशानं, हेला आम्ही काय जबाबदार नाही.
याबद्दल तुम्ही अधिकाऱ्यांना तक्रार केली नाही त्यांची?
मग आम्ही कसं करणार?
तुम्हाला तर महानगरपालिकेला काय सूचना सांगायचं?
ते करायला नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवायला पाहिजेत ना तुम्ही. गटारी झालं तर ड्रेनेज लाईन, पाण्याचा प्रश्न, ह्या तीन प्रश्न तर नागरिकांच्यासाठी तुम्ही महानगरपालिकेने घेतलेच, कारण आमच्याकडून जनतेकडूनच तुम्ही पैसा घेताय. पाण्याचे लाईट बिल सगळे हे जे कर आहेत ते जनतेकडून तुम्ही घेताय आणि जनतेलाच द्यायला तुम्ही पाहिजे ना. शेवटी महानगरपालिकेनेच आमच्या सोयी करायला पाहिजेत ना. तुम्हाला पैसे घेताय, आता सरकारी जे चावीचं असते आमच्याकडूनच पैसे घेताय ना तुम्ही कर, मग तुम्ही सोयी द्यायला नको महानगरपालिकेने. तसं ज्या नागरिकांच्या तक्रारी आहेत त्या तुम्ही हे करायला पाहिजेत ना, सोडवायला पाहिजेत.
गेले तीन चार वर्ष झालं नगरसेवकांची निवडणूक झालेली नाही, मग तुमचं काय म्हणणं आहे, निवडणूक व्हायला पाहिजे की नको?
निवडणूक म्हणजे नगरसेवक हा पाहिजे, त्याशिवाय देखरेख राहत नाहीये ना. देखरेख कोण करणार? हे वॉर्डमध्ये देखरेख कोण करणार? कोण तर एक मेन पाहिजेच ना, त्यांना नगरसेवक हा पाहिजे पाहिजेच, त्याशिवाय देखरेख होणार नाही.
पाहिजे त्याशिवाय होत.
महानगरपालिकेच्या कामकाजाला तुम्ही दहापैकी किती गुण देणार?
दहापैकी पाच मार्क देईल मी.
तुम्हाला काय सांगायचं आहे महानगरपालिकेला, सूचना काय द्यायच्या आहेत तुमच्या?
सूचना काय नाही, नगरसेवकाची तेवढी ज्या लवकरात लवकर निवडणुका घेऊन नेमणूक करावी, म्हणजे ज्या हक्कानं आम्ही त्यांच्याकडे आमची समस्या मांडू शकू.
पाण्याचा प्रॉब्लेम एवढा दूर करावा. घाण पाणी येते, आळी पाणी येते, ते स्वच्छ पाणी यावं.
आणि एक दिवसाआड पाणी ते सांगा रोज.
दोन दिवस मी फक्त डेरा भरला नाही, असू दे तेच म्हटलं पण तर त्यात बारीक आळ्या दोन तीन दिवसांनी झालेल्या.
समस्या असते ह्या लेडीज तिथंपर्यंत नेऊ शकत नाहीत, तिथंपर्यंत पोचू शकत नाहीत, म्हणजे इथले प्रॉब्लेम त्यांच्याकडे जात नाहीत. त्यामुळं का नगरसेवक नेमला तर व्यक्ती ते आम्ही स्वतः एकटे एकटे जाऊन त्यांना सांगू शकतो बाबा असं असं आहे, मग त्यामुळे त्यांनी ती अडचण समजून घेऊन नगरसेवक नेमावा.
नगरसेवक इथं होते, जाऊन सांगितलं त्यांना काय सांगायची गरज नाही, येऊन बघून जायचे करायचे.
ते असताना सांगायची गरज लागतच नव्हती त्यांना कधी. ते स्वतःहून स्वतः सकाळची फेरी असायची त्यावेळी त्यांचं ते काम सगळं व्यवस्थित करून घेत होते. त्यावेळी आम्ही काही म्हणजे तक्रार कुठलीच नव्हती. तर आता जेव्हापासून तो बंद झालेत की नाही ते, त्यामुळे एवढे प्रॉब्लेम वाढलेत ना की काही सांगायचं आणि काही नाही हाच प्रश्न येतोय. आणि कोणाला काय सांगायला गेलं की तिथनं उत्तर येताना उर्मट येतात, मग उर्मट उत्तर येते, मग कोण नादाला लागायला जात नाही ना. मग तिथं काय सांगायचं आहे ना ती आपल्यालाच बोलतात, असं होत जातंय ते.
मग त्यांच्यात जे उर्मट होतं ते त्यांची तक्रार कधी अधिकाऱ्यांवर, मोठ्या अधिकाऱ्यांवर केला?
एवढं कसं आहे माहिती आहे काय, आम्ही आता लेडीज घरगुती आहोत, मग एवढं तिथं जाणार, हेलपाडे कोण मारणार? आणि तिथं तर काय आपल्याला आपल्याला व्यवस्थित दाद मिळणार आहे काय की नाही बाबा तुमचे कामगार येतात आम्हाला उलट उत्तरं बोलतात, मग तुम्ही काहीतरी बोलला असाल, असंही पुढच्या पुढं उत्तरं येतात. आम्ही सगळे प्रयत्न म्हणजे मी पर्सनली एका लेडीजला बोललेले होते, तर त्यावेळी तिची जी उत्तरं आलीत ना तेव्हापासून नाही तुम्हाला काय करायचं तुमचं तुम्ही करा, कारण कुणाला दाद नाही देतच नाहीत कोण.
मग तुम्ही आता महानगरपालिकेला काय सूचना द्यायच्या तुम्हाला आमच्या थ्रू?
तुमचे जे कामगार आहेत त्यांना कसं आहे माहिती आहे काय, जिथं तुम्ही काम करायला जाता तिथले लोक जे काय सांगतात ते त्यांना तशी उलटी उत्तरं न देता तुम्ही ते काम व्यवस्थित करा ना.
की बाबा त्यांच्या काय समस्या आहेत, मग त्या पद्धतीनं त्यांनी जाऊन ते महानगरपालिकेत सांगायला पाहिजे की नाही बाबा हे हे इथं इथं हा प्रभागामध्ये हे हे काम पाहिजे आहे त्यांना आणि मग ते करूया का. असं जर असेल तर आम्ही समाधानी ना, कारण महानगरपालिका असते ती कशासाठी असते, त्यासाठीच असते ना. ते काम त्यांनी तसंच केलं पाहिजे की बाबा आत्ता नगरसेवक नाही आहेत तर बाबा त्यांचे अधिकारी येऊन काय नाही बाबा इथं काम व्यवस्थित होतंय का, ते चाललंय का, कामगार आपले करतायत का व्यवस्थित, हे त्यांचं त्यांनी लक्ष ठेवायला पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे.
पाणी,
चार गोष्टी फक्त मा नागरिकांना पाहिजे असते: पाणी, गटर साफ, वेळेवर कचरा उठाव आणि ड्रेनेजी लाईन.
घंटागाडी.
हे ह्या गोष्टी जर महापालिकेने वेळेवर केल्या तर भागात कुठलीही प्रॉब्लेम येत नाही आणि कुठलीही कुणाचीही समस्या येणार नाही. फक्त महापालिकेला एवढीच विनंती आहे की आठवड्यातून एकदा धूर फवारणी व्हावी किंवा औषध फवारणी व्हावी, रोजच्या रोज पाणी यावं नळाला आणि ते पण स्वच्छ यावं आणि कचरा उठाव हा रोजच्या रोज व्हावा. महापालिकेला अनेक माझी विनंती आहे की आता पावसाचे दिवस चालू होणार आहेत, त्यामुळं पाणी पूर येतो आहे, त्यामुळं पाणी हे रोजच्या रोज यावं एवढीच फक्त मी महापालिकेला विनंती करतो.
मागच्या दोन दिवसात गटराचंच पाणी मिक्स आहे पाण्यात नाही. पाण्याचा वास इतका घाण येत होता का नाही, पाणी पिऊस वाटत नव्हतं आम्हाला. आम्ही प्यायलेलोच नाही ते पाणी. मग एकदम घाण पाणी गटराचं. हे ड्रेनेजचं मिक्स होते की नाही असं पाणी होतं मागच्या दोन दिवस. मग त्यामुळे आता पाणी प्यायची पण घा हे होते हो, अवघड होते की नाही. त्यामुळं पोट मुलं लहान लहान आहे, त्यांना काहीतरी झालं तर काय करणार, आजार होते काय होते पाण्यामुळं. मग ते त्यांनी दक्षता घ्यायला पाहिजे.
तर आपण पाहिलं नागरिकांच्या समस्या. गेले तीन चार वर्ष झालं नगरसेवक नाही आहेत प्रभागामुळे, त्यामुळे तक्रार करणारच तरी कुणाकडे? महानगरपालिकेकडे तक्रार केल्यावर नागरिकांना दाद दिली जात नाही असं इथं नागरिकांचं म्हणणं आहे. त्यामुळे लवकरात लवकर नगरसेवकांची नेमणूक व्हावी अशी मागणी येथील नागरिकांकडून होत आहे. कॅमेरामॅन रवींद्र बागसह मी नीता पोदार, Live Marathi, Kolhapur.